हा क्रूरतेचा कळस झालेला जो घटना आहे, या घटनेची चार्जशीट जी आहे नव्वद दिवसाच्या आत दाखल केलेली आहे सरकारने. त्याच्यामुळं सरकारचं या बाबतीत आणि गृहमंत्र्यांचं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं पूर्ण सहकार्य मलाही आहे आणि मान देशमुख कुटुंबियांना आहे पूर्णपणे. आता इथून पुढं जी लढाई आहे ते शंभर शंभर वकिलांची फौज आणतायत. किती धनंजय? शंभर ना? शंभर पस्तीस किती वकिलांची फौज आणतात? मोठ्या प्रमाणावरती वकिलांची फौज आणतायत, परंतु दोन दोन तास जरी समोरच्या बाजूच्यांचे लोक म्हणजे वकील बोलले तर वीस ते बावीस मिनिटाचं माननीय निकम साहेब बोललं की ते सगळं या ठिकाणी संपतं.
दादा, एकच प्रश्न असा आहे अण्णा की स्वतः मनोज दादा सांगतायत की सरकार फसवत आहे, तपास व्यवस्थित झालेला नाही, तर असमाधानी आहे सरकारवर आणि तुम्ही सरकारचं स्वागत करताय.
नाही, हे बघा, मी त्याबद्दल दादा काय म्हणाले याच्याबद्दल मी उत्तर देणं उचित होणार नाही, परंतु याच्यामधला जे आहे तो तपास नव्वद दिवसामध्ये दादांची मागणी वेगळी आहे, ती त्यांनी स्टेजवरती झाकून लपून ठेवलेली नाही, त्यांनी मागणी केलेली आहे. आता इतका क्रूरतेचा कळस केलेली घटना, अतिशय चुकीच्या पद्धतीने वागलेले लोक ज्यांच्या आदेशावरती हा संपूर्णपणे खून झालेला आहे, जे आम्हाला आडवे येतात त्यांना आडवं करा म्हणणाऱ्यांची बाजू आणि जेलमध्ये घेणाऱ्यांची गेलेल्यांची तुम्हाला जर आठवण येत असेल तर मग त्या बाबतीमध्ये मनोजदादा बोलले म्हणून त्याच्यात काही वावगं नाही, वाईट नाही.
म्हणजे धनंजय मुंडेंना सह आरोपी केलं पाहिजे.
अहो हे बघा, त्या तपासामध्ये तशा प्रकारचं काही आढळलं तर मी तसं आज या ठिकाणी म्हणणार नाही, ती दादांची मागणी आहे. परंतु त्यांनी इतक्या क्रूर हत्येचं ज्यांनी घट घडून आणलेली आहे, ज्यांनी केलेली आहे, ज्याच्या आदेशावर केलेली आहे, त्याची आठवण येते म्हणणे तुमच्या राजकीय स्वार्थासाठी का नेमक्या कशासाठी करताय? कदाचित त्यांना मानणारे काही त्यांचे सहकारी असतील, ते यांच्याबरोबर प्रचाराला फिरत नसतील म्हणून त्यांना आठवण आली असेल.
दादाने एक सांगितलं, माझ्या वतीने एक शेवटचा प्रश्न विचारतो की दादांचं असं म्हणणं आहे की गृहमंत्र्यांना भेटण्याची त्यांची तयारी आहे, तुम्ही जर मध्यस्थी करत असताल तर.
ते कोणत्या बाबतीमध्ये ठीक आहे ना, मी तर माननीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडच्या सगळ्याच बाबीमध्ये मी मध्यस्थी केलेली आहे. ते जर म्हणाले तर शंभर टक्के त्यांची काहीही मागणी असो, त्यांचं मत काही असो, ते जर म्हणाले, ते आज संपूर्ण या महाराष्ट्रामधलं एक प्रमुख व्यक्तिमत्व आहे, ते जर म्हणाले तर मुख्यमंत्री नाही म्हणता म्हणणार नाही. त्यांच्या म्हणण्यावर इतरांना सुद्धा वेळी वगैरे मुख्यमंत्री देतात, त्याच्यामुळं त्यांना भेटीची काही अडचण येईल असं मला वाटत नाही. आणि ते स्वतः मी निश्चित मध्यस्थी करेल ना, मी बोलेल सी एम साहेबांशी त्या बाबतीमध्ये बोलेल, परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी आमचं वेळोवेळी ऐकलेलं आहे.
तुम्ही मध्यस्थी करणार आहे का?
आम्ही देशमुख कुटुंबीय भेटायला गेलो त्यावेळेस ऐकलेलं आहे आणि याच्यामध्ये अनेक डाव खेळले जात आहेत वेगवेगळ्या. याच्यामधले जे प्रत्यक्षदर्शी आहेत, जे साक्षीदार आहेत, त्यांच्यावरती दबाव आणणं, त्यांच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या कृत्या लढवणं आणि त्या बाबतीत सुद्धा मुख्यमंत्री महोदय आम्हाला सहकार्य करतात.
आज एक वर्ष झालंय प्रकरणाला, एक मिनिट एक मिनिट, आज वर्ष झालंय सभापती की कृष्णा आंधळे अद्यापर्यंत अटक नाही, पोलीस कसा तपास करतात नेमकं?
हे बघा, तो कृष्णा आंधळे जो आहे तो यापूर्वीच्या सुद्धा काही प्रकरणामध्ये म्हणजे ह्या केसमधल्या आणि इतर बाबतीमध्ये सुद्धा एक तो जो आरोपी आहे तो सापडलेला नाही, त्याला त्याच्या घराचं काही घेणं देणं नाही, कोणाचंही काही घेणं देणं नाही. आणि अशा प्रकरणामध्ये एखादा आता कदाचित ते या राज्यातून बाहेर जाऊन किंवा अनेक लांब जाऊन कुठंतरी वेगळा व्यवसाय करणं, रूप बदलणं, अशा पद्धतीच्या कृत्या हे आरोपी लढवत असतात. त्यापैकी एक कृत्य लढवले असेल, परंतु तो फरार असला म्हणून त्याचा केसवरती काहीही परिणाम होणार नाही. उद्याच्याला चार्ज फ्रेम झाल्याच्या नंतर जे एक ते सर्व हे जे आरोपी आहेत संतोष अण्णांना इतक्या क्रूर पद्धतीने मारणारे, हे सर्वच्या सर्व त्या ठिकाणी फाशीवरती जातील.
धनंजय मुंडे काल भाषणात बोलताना म्हणाले की मा- काही लोकांना जर अडचण आली तर देवापेक्षा लोकांना माझी आठवण होते, लोक मला फोन करतात.
देवाच्या आधी.
देवाच्या आधी लोकांना माझी आठवण होती परळीमध्ये.
तर ते भाषणाचा भाग असेल, त्यांना कोणाची आठवण होत असेल काय. आता मग हे काय, हे आज जाऊन बसलेलेच यांना फोन करत असतील, बाकी काय. आणि जेलमधून त्यांना कायद्यानं काही फोन बिन करण्याची व्यवस्था आहे, त्याच्यामुळं ते लोक अगोदर फोन करत असतील. आणि ठीक आहे, राजकीय व्यक्ती म्हणून तुम्हाला काही लोक फोन करत असतील ना, तुम्ही एका मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही.
तुम्हाला अडचणीत आल्यावर त्या भागातले काही लोक फोन करत असतील त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही. म्हणणं कोणतं आहे की जे क्रूर कर्मा लोक आहेत त्यांची तुम्हाला आठवण होते याच्याबद्दल वाईट वाटतंय आणि तुम्ही तुमच्या पॉलिटिकल बेनिफिटसाठीच हे म्हणतायत हे आम्हाला कळतंय. हे पहा, एक वर्षापूर्वी अतिशय क्रूर आणि ही भयानक घटना त्या ठिकाणी घडली. या त्या स्टेजवरून मला बोलता येत नव्हतं. त्या काही बाबी त्या अलीकडे इकडे मला या ठिकाणी बोलायच्या आहेत. गेल्या वर्षभरामध्ये ज्यांनी ज्यांनी, कारण हा गुन्हा दाखल होत असताना मी नव्हतो, मी बारा म्हणजे नऊ नऊला घटना घडली होती, बाराला आलो होतो. अगोदर इथे मनोजदादा होते गुन्हा दाखल करायच्या वेळेस. आणि सभागृहामध्ये ज्या चारच्या चार मागण्या मी मंज मागणी केली होती, मला वाटतं सोळा डिसेंबरला त्या ठिकाणी मी बोललेलो होतो आणि ज्या चार मागण्या मी मागितल्या होत्या त्या चारच्या चार मागण्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मंजूर केल्या. आणि याच्यामध्ये फक्त तीनशे दोन नव्हे तर मोक्कासारखे गंभीर गुन्हे सुद्धा त्या ठिकाणी ॲड करून घेतले. म्हणून गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानेल. या तपासी अधिकारी माननीय तेली साहेब आणि गुजर साहेब आणि या सरकारी अभियोक्ता म्हणून माननीय आदरणीय निकम साहेब यांनी खूप प्रक चांगल्या प्रकारचं सहकार्य केलंय. त्यांना सात कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि आता आमचा जो धनंजय आणि धनंजयचं कुटुंब आणि हे गाव मस्साजोगकर हे एवढ्या ताकदीनं त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीवरती हे लढा देत आहेत. ही कमाल आहे धनंजयची आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची. आणि आम्ही शंभर टक्के आम्हाला या ठिकाणी गृह विभागाने चांगलं सहकार्य केलंय. निकम साहेबांनी मध्ये तर निकम साहेबांची खासदारपदी निवड झाल्याच्या नंतर काही लोकांनी या ठिकाणी सुस्कारा सुद्धा टाकला होता. आणि आता यांना संतोष देशमुखांची केस लढवता येईल का इथपर्यंत त्या ठिकाणची यांची चर्चा होती, परंतु कायद्यानं त्यांना परवानगी त्या ठिकाणी आहे. सुदैवानं आता चार्ज फ्रेमपर्यंत म्हणजे कालच मी मी नाही मी माहिती घेतली आणि धनंजयचं स्टेटमेंट सुद्धा त्या ठिकाणी पाहिलं. अजूनही एक आरोपी जो फरार आहे तो पकडला जावा आणि हे जे सगळे लोक आहेत आतमधले हे सगळेच्या सगळे त्याच्यामध्ये गुन्हेगार आहेत, एक ते शेवटपर्यंत. आणि याच्यामध्ये तीन तीन कलमं लागल्याच्यामुळं आणि अतिशय योग्य तपास झाल्यामुळं या लोकांची सुटकाही होणार नाही, यांना माफीनामाही मिळणार नाही आणि हे लोक लवकरात लवकर फाशी कसे जातील यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी धनंजयच्या माध्यमातून करत राहू.
अण्णा, तुम्ही सांगितलं की सरकार सरकारचे तुम्ही आभार मानले, मात्र एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, आणखी चार्जशीट फ्रेम नाही, एक आरोपी अटक नाही.
एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
असं असताना आता मनोज दादांनी सांगितलं की सरकार फसवतं आहे, देशमुख कुटुंबियांची पण तशीच भावना आहे.
नाही, चार्ज फ्रेम करणं हे सर्वस्वी माननीय कोर्टाच्या हातामध्ये असतं, चार्ज फ्रेम करणं. आणि दुसरं चार्जशीट हा शब्द, चार्ज आणि चार्जशीट याच्यामधला फरक आहे.